हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर. तर लोक म्हणतात नवरा नवरा करते, नवरा नवरा करते. तर हो ना, मी करते नवरा नवरा, कारण कसं आहे, तो माझा हक्काचा नवरा आहे. आणि जे लोक मला प्रश्न विचारतात त्यांना मी उत्तर देते, जे लोक माझ्या मुलांना बोलते त्यांनासुद्धा मी उत्तर देते. बाकी ज्यांना मी पटत नाही किंवा माझे व्हिडिओ पटत नाही किंवा त्यांना खोटे वाटते तर ते इथूनच स्किप करून जाऊ शकतात आणि ज्यांना बघायला आवडते ते बघू शकता. तर मी तर आता यूट्यूबवर म्हणजे व्हिडिओ टाकणं बंदच केलेलं आहे किंवा कमी टाकत आहे. मला असं वाटते की 3 ते 4 दिवस झाले माझ्या मोठ्या चॅनलवर व्हिडिओज पडत नाही आहेत. कारण त्याचं कारण म्हणजे मिशोवर सध्या 30 तारखेपर्यंत तरी ब्लॉकबस्टर सेल आहे, त्याच्यामुळं त्यांचे डेलीचे प्रोडक्ट येत आहे आणि मला त्यांना ते काम देणं महत्त्वाचं आहे. आणि राहिला नवरा नवरा करायचा प्रश्न, तर हो बाबा हक्काचा आहे, त्याच्यामुळे नवरा नवरा करते, त्याचं नाव घेते आणि त्याच्यामुळं कसं तुम्हाला पण बघायला आवडते, त्याची अपडेट घ्यायला आवडते आणि ज्यांना अपडेट आवडते त्यांना मी अपडेट देते आणि ज्यांना अपडेट घ्यायचे नाही ते नाही घेऊ शकत, बरोबर ना. तर चला व्हिडिओला लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा. तर इथं सकाळ झाली होती आणि सकाळ झाल्यानंतर सगळ्यात पहिले तर मिशोचे व्हिडिओ वगैरे शूट आणि आता जास्तीत जास्त काम जे आहे ना ते मिशोचंच चालू आहे, त्याच्यामुळे मी ना यूट्यूबकडे लक्ष देत आहे. कोण काय म्हणत आहे कोण काय म्हणत नाही अजिबात मी लक्ष देतच नाही आहे, कारण मला ते कोणाकडे लक्ष पण द्यायचं नाही आहे. मला माझं काम व्यवस्थित चालू आहे, नीट चालू आहे. भरपूर लोकं म्हणत होते की यूट्यूबवर व्हिडिओ टाकल्याशिवाय हिला करमतच नाही, तर बघा मी यूट्यूबवर खूप कमी काम केलेलं आहे. म्हणजे मोठ्या चॅनलवर तर 4 ते 5 दिवस होतात बहुतेक मी व्हिडिओ सोडलेला नाही आहे. आणि त्याच्यानंतर या चॅनलवर सुद्धा 2 दिवसांनी 1 दिवसांनी व्हिडिओ सोडत आहे. त्याचं एकच कारण आहे की सध्या मिशोवर ब्लॉकबस्टर सेल आहे 4 तारखेपर्यंत, त्याच्यामुळं आम्हाला त्या लोकांनी सांगितलेलं आहे की बाकी ठिकाणी तुम्ही कमी लक्ष द्या, परंतु मिशोचे व्हिडिओ शूट करा. आणि व्हिडिओ शूट केल्यानंतर फेसबुक पेज, प्रोफाईल आणि इन्स्टा या ठिकाणी माझे डेली व्हिडिओ चालू आहे, तुम्ही मला तिथं फॉलो करा. Mohini Hajare Vidarbha म्हणून माझं इन्स्टाचं पेज आहे आणि स्वराजचं सुद्धा मी इन्स्टाचं पेज काढलेलं आहे, स्वराज विदर्भ माय बॉय म्हणून. आता मी त्याला कोलॅबरेशन करत असते त्यांच्या आयडीला, म्हणून ते सुद्धा आता 2500-2600पर्यंत आलेली आहे. कारण यूट्यूबला कसं आहे, सपोर्ट करणारे कमी पण जळणारे जास्त आहेत, त्याच्यामुळं मी इकडून ब्रेक घेत आहे. ये सर, ये बेटा,
ये तो मम्मा, हाँ मम्मा, मुझे तो 10 के पसंद आ रहा है मम्मा.
10 के
हाँ ना.
ये स्वराज, हे घेऊन यायचा. हॅलो माय गिफ्ट.
हेलो,
हां हॅलो करतो. हा छान, हा मी म्हणणार तेव्हा येजो.
मैं कौन सा दे दूं
कम कम बोलो, दिखा इनको गिफ्ट, हेलो कर.
गिफ्ट? हमने इसको खाते ना, हाँ ना,
अभी खोलते हैं ना, अभी खोलते हैं हम गिफ्ट.
गिफ्ट खोलते हैं. आप हमको गिफ्ट गिफ्ट गिफ्ट
हमका फाड़ती भी नहीं आता,
आती भी आता नहीं है हमको गिफ्ट भी नहीं.
पंखा लावा रे.
ये
वाव, इकडे पाहून वाव कर.
<laughs> भी वाह मम्मा, कितने सारे बोंगा.
हो का? चला तर आपल्याला हे आता लावायचं आहे, तर आपण कंटिन्यू बनून राहा, मी तुम्हाला दाखवणार आहे. चला,
चलो.
सगळ्यात पहिले तर आपल्याला हे ओपन करून घ्यायचं आहे. आता स्वरा ये ना, मला लावता येते का हे जास्त? तर मिशोवरून टेंट जे असते ना लहान मुलांचं, ते सुद्धा आलं होतं, तर तुम्ही बघू शकता. आता ह्या टेंटचा व्हिडिओ दोघांना घ्यावं लागतं, त्याच्यामुळं इन्स्टाचं आता जे तुम्ही म्हणता मग मुलांचा वापर, तर मुलांचा वापर काही करायचं कामच नाही आहे. जे प्रोडक्ट मुलांचे आहे त्याचं मला कोलॅबरेशन येते आणि त्याच्यामध्ये मुलांनाच दाखवावं लागते, त्याच्यामध्ये मी दाखवणं गरजेचं नसते. तर आता हे टेंट मुलाचं होतं, त्याच्यामुळे मुलांना दाखवणं आवश्यक असते आणि दाखवते आहे तर मी माझे मुलं दाखवत आहे, दुसऱ्यांची दाखवत नाही आहे. त्याच्यामुळं मला असं वाटते माझं जास्त टेन्शन घेतल्यापेक्षा तुम्ही तुमचं टेन्शन घ्या. आधीच आपलं आयुष्य खूप लहान आहे, त्याच्यामुळे तुमच्या मुलांचा विचार करा, तुमच्या नवऱ्याचा विचार करा, बाकीच्या लोकांचा अजिबात विचार करू नका, असं माझं मत आहे. बाकी तुमचं मत तुमच्यासोबत. तर तुम्हाला माहीत आहे आम्ही नाश्ता वगैरे करत असतो. तर माझी एक मैत्रीण आहे, तिच्या घराचा म्हणजे हे स्लॅब वगैरे टाकणं होता आणि आज आली होती आम्हाला नाश्त्याची ऑर्डर. तर नाश्त्याच्या ऑर्डरमध्ये 2 किलो काय पोहा, त्याच्यानंतर 2 किलो उसळ, मठ्ठा, चहा असं काही सर्व काही द्यायचं होतं. आणि आम्ही कसं आहे असं नाही की मग कमी येते तर बाकीचे काम करत नाही, हाताला पडेल ते काम करण्याची आमची सवय आहे. तर तिने फोन केला आणि मग मी आईला विचारलं की तू नाश्ता करून देशील का, तर मी ऑर्डर घेते. तर आईने सांगितलं ठीक आहे, नाश्त्याची मी ऑर्डर घेते, तू घे म्हणून. तर त्याच्यामुळं आज अचानक तिचा फोन आला आणि मुलांना बघा टेंट आलं तर त्याचा किती आनंद झाला. मी माझ्या कामात एवढी व्यस्त आहे की त्याच्यामुळं कोण काय बोलतं आहे काय नाही मला काही घेणं देणं नाही. तेवढं तर मला माहीत आहे की आपण सोशल मीडियावर आहे तर 80% लोकं आपल्याला वाईट बोलणार आणि 20%च आपल्याला चांगलं बोलणार. कारण या जगात वाईट बोलणारे आणि मागे खेचणाऱ्यांची संख्या जास्त आहे. कमी बोलणारे म्हणजे सपोर्ट करणारे आणि कमी बोलणारे, चांगलं चिंतणारे हे लोकं कमी आहे. त्याच्यामुळे ज्यांच्या नजरेत मी वाईट आहे त्यांना मी कितीही प्रूफ दिले, कितीही म्हटलं मी चुकीची नाही चुकीची नाही, तरी पण ते मला चुकीचंच साबित करणार आहे. त्याच्यामुळे मी काही त्यांचं टेन्शन घेत नाही. अशा पद्धतीने स्वराजचं टेम्पल लावलेलं आहे, बघू शकता. तर आज मिशोकडून हे आलेलं होतं आणि त्याचा ब्लॉग बघू शकता. हाय करा मुलांना, कैसे लग रहा है बेटा?
अच्छा लग रहा है.
चलो खाना खाने को चलो पहिले. बापरे, टेडी बिटी सगळंच भरवलं याच्यात. चला जेवण करायला चला.
बस आमचा ती दिवसभर खाणं, तो स्वयंपाक, तो नाश्ता, तो स्वयंपाक, भांडे घासा, कपडे धुवा, फरशी पुसा, व्हिडिओ करा
हा, आम्ही याच्यातच आहोत दिवसभर.
मला साय टाकली पाहिजे.
की अजून 4 वाजले की पुन्हा आमच्या आईचं चालू, चहा प्या रे, चहा प्या रे, चहा प्या रे. बस एवढीच आमची लाईफ बनवून बसलेली आहे आता.
साय एवढंच साय टाकली.
बस ना स्वरा.
साय पाहिजे, साय साय.
नाही ताईला आता आज आलेली आहे उद्याची ऑर्डर, 2 किलो काय पोहे आणि 2 किलो मठ आणि 2 टाइम चहा.
मग आजी आम्हाला नाही का सायकल घेऊन देते.
अरे पोहे तर मी लिहिलेच नाहीत बाले, काय व पोहे नाहीत लिहिल तिच्यात.
वाह आई, तुला मी सांगितलं होतं ना सर्व लिहा लागते म्हणून.
बाई तुम्ही वाचूनही पाहत ना, ते मी याच्यावर लिहिलं वहीवर.
सांगतो मी तिला फोन करून पोहे लिहि म्हणून. वा रे वा, असं आहे आमच्या आईचं काम.
अरे मम्मी, तो चहा माझा आहे.
माझं आहे.
सांग ना लेकरं लेकरं म्हणा तिच्या भोवती गोंधळ घालत होते. पोहे 2 किलो,
मम्मी माझ्या आहे, माझ्या.
आई याले दूध दे, मांजर माझं.
ऐकून घे पहिले.
हा
2 किलो पोहेले 1 पाव शेंगदाणे आणि 1 किलो तेल सांग तिले आता.
हा, याले दूध दे स्वराजले, सांगतो मी तिले.
काय म्हण.
तर जेवढे सकाळचे व्हिडिओ शूट होते तेवढे मी करून घेतले. टेम्पलचा व्हिडिओ केला, त्याच्यानंतर चहा वगैरे घेतला आणि आईला पाठवून दिलेला आहे शॉपचं सामान वगैरे आणून द्यायला. दुसरं प्रोडक्ट होतं लॉन्ड्री बॅग, म्हणजे याच्यामध्ये तुम्ही ब्लँकेट वगैरे ठेवू शकता, मुलांची खेळणी ठेवू शकता किंवा आपल्या घरातले जे एक्स्ट्रा कपडे होते ना ते पण ठेवू शकता. त्याच्यामुळं तुम्ही बघू शकता मला एवढा वेळच नाही आहे की कोण काय बोलतंय काय नाही. आणि निगेटिव्ह लोकं माझ्या आयुष्यात सर्वात जास्त आलेले आहे, त्याच्यामुळं मला काही फरक पडत नाही. परंतु जे लोकं म्हणतात नवरा नवरा करतो, त्यांना एक सांगायचं आहे की तुमचे नवरे जर चांगले आहेत, तुमचे मुलं जर चांगले आहेत, तर तुम्ही त्यांच्याकडे लक्ष द्या. मी जर खोटी आहे किंवा मी खोटे व्हिडिओ टाकते तर मला बघू नका. कारण कसं आहे, व्हिडिओ टाकणं हे जसं माझं काम आहे तर व्हिडिओ पाहणं तुमचं काम आहे. त्याच्यामुळं तुम्हाला माहिती आहे की ही खोटंच टाकते किंवा खोटंच आहे तर तुम्ही बघू नका, असं माझा तुम्हाला सगळ्यात सोपी सल्ला आहे. तर तुम्ही बघू शकता आता ही लॉन्ड्री बॅग आहे, ही पण आली होती. म्हणजे मिशोवाले काय पाठवते मी सांगता नाही येत, त्याच्यामुळं स्क्रिप्ट हे आपली असते, प्रोडक्ट हे त्यांचं असते आणि ह्या प्रोडक्टचा एकही रुपया मी देत नसते. सर्व प्रोडक्ट तेच माझ्या घरी पाठवतात. त्यांचे व्हिडिओ शूट केल्यानंतर मी त्यांना मेसेज टाकून देत असतो की बाबा तुमचे व्हिडिओ शूट सर्व करणं झालेले आहेत. यांना मेसेज टाकल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी त्यांचा माणूस येतो आणि सर्व प्रोडक्ट घेऊन जातो. अशा पद्धतीने माझा छोटासा मस्तपैकी बिझनेस चालू आहे. बाकी तुमचं काय मत आहे ते नक्कीच सांगा. चला फ्रेंड्स, तर आता जेवण वगैरे झालेलं आहे, पापड खिचडी वगैरे जेवण केलं. भरपूर प्रोडक्टचा आज पण रिव्ह्यू दिलेला आहे. आमच्या मातोश्री इकडे अंधारात झोपलेले आहेत, कारण तिकडं कूलरमध्ये त्यांच्या हात. तर हे झालेलं आहे सर्व आजचा शूट वगैरे एवढा झालेला आहे. तर बघू शकता. चले चले तिकडे चला चला चला. आमच्या मम्मी इकडे झोपत असतात.
माय मम्मी झोपली.
बंद करायचं राहिलेलं आहे. तर उद्या आम्हाला नाश्त्याची ऑर्डर आहे, पोहा आणि बरबटीची उसळ वगैरे आणि मठ्ठा चहा, तर असं ऑर्डर आलेली आहे. तर मग आईला म्हटलं घेते का? आई म्हणे ठीक आहे. मग त्यांनी आता सामान वगैरे आम्हाला आणून दिलेलं आहे सर्व. आणि उद्या आता दोन वेळा नाश्ता वगैरे, म्हणजे दोन वेळा चहा आणि पोहा, अजून बरबटीची उसळ वगैरे घेऊन जायची आहे. तर कसं आहे, आम्हाला कष्टाची लाज वाटत नाही आणि कष्ट करण्याची आमची तयारी आहे. जे काम येणार ते आमची तयारी असते, आम्ही कामाला लाजत नाही. It's okay. तर चला झोपूया आता. तुम्हाला कसा वाटला हा ब्लॉग ते नक्कीच सांगा. चला बाय बाय सर्वांना.